यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आपण बोलणार आहोत सरकारने दिलेल्या दुधाच्या अनुदानाबद्दल. गाईच्या दुधासाठी सरकारने 5 रुपये अनुदान केलं. अगदी 11 फेब्रुवारी ते 11 जानेवारी ते 10 फेब्रुवारीपर्यंत या अनुदानाची मुदत होती. आता सर्व शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला आहे की आता ही मुदत संपल्यानंतर परत आपल्याला जुना भाव पडणार का? जुना भाव म्हणजे मित्रांनो सांगायचं झालं तर 3-5 8-5ला 30 रुपये ते 32 रुपये वेगवेगळ्या दूध संघांचे वेगवेगळे भाव होते. त्यामध्ये कोणाला 30 रुपये, कोणाला 32 रुपये भाव पडायचा. आज तोच 3-5 आणि 8-5चा जर दर बघितला तर फक्त 27 रुपये आणि त्याच्या खाली जर असेल किंवा 27 रुपयाच्या खाली 26 रुपये 90 पैसे 40 पैसे असा पडतोय. आज रोजी पैशाचा विचार केला शेतकरी मित्रांनो तर सर्व ज्याचा रोजगार, ज्याचा कुटुंब हे पूर्ण दुधाच्या व्यवसायावर अवलंबून आहे ते लोक आज खूप हातघाईला आले आहेत. आज असं झालंय, दूध काढायचं आणि फक्त फीडवाल्यांच्या घशात नेऊन घालायचं. म्हणजे फीडचे रेट तर कमी झालेले नाही आहे. कुठली तुम्ही खपरी ढेप असू द्या किंवा सुग्रास असू द्या किंवा दुसरं कोणतंही फीड असू द्या, म्हणजे आज शेतकरी फक्त कष्ट करतोय आणि ते कष्टाचं हे खाताय फक्त आयतं बसून दुसरे लोक. आज जर दूध उत्पादनामध्ये एवढं मोठं जर संकट असेल तर हा जो व्यवसाय त्यांनी काडी जमा करून सुरू केला होता तो आज धोक्यात आहे मित्रांनो. तर त्यासाठीच आपण सरकारला याविषयी बऱ्याचशा मीडियाने प्रश्न विचारले की तुम्ही आता अनुदान प्राप्त करून कधी देणार शेतकऱ्यांना. त्यानंतर विषय थोडासा गंभीर झाला आणि इतक्या किचकट बाबी शासनाने आपल्याला सांगितल्या की त्या अटी आणि शर्ती भरता भरता शेतकऱ्यांच्या नाकी नऊ आले. त्यात डेअरी चालकांचाही त्यात संघांचाही खूप पळापळ उडाली. एवढं सगळं होऊनही टॅगिंग करणं, आधार कार्डशी लिंक करणं, त्यानंतर बँक खातं लिंक करणं, दुधाचा हिशोब ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी फॉर्म भरताना खूप मोठा प्रश्न निर्माण झाला, तोही आम्ही सॉल्व्ह केला. परंतु आजही अनुदान प्राप्त झालेलं नाही. म्हणजे आज त्या मुदतीला संपून 10 ते 12 दिवस झाले तरी कुठल्याही प्रकारचं शासन त्यावरती निर्णय घेत नाही आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी हा अडचणीत आला आहे. आता सांगायचं जर ठरलं तर दूध उत्पादनामध्ये महाराष्ट्र अव्वल दर्जावर काम करतोय आज रोजी, परंतु ह्या अशा भावपडीमुळे किंवा ह्या अशा सरकारच्या धोरणांमुळे आज दूध उत्पादक शेतकरी संकटात आला आहे. सरकारने नेमकी खरं दूध किती आणि मिक्स म्हणजे मिलावट दूध किती येतं आहे यावरती काम करायला पाहिजे, ना की शेतकऱ्यांवर निर्यात किंवा आयातीला बंदी करायला पाहिजे. हे शासनाचं धोरण जे आहे ते चुकीचं आहे. त्यामुळे नक्कीच यावरती लवकरात लवकर निर्णय व्हावा. अशाच माहितीसाठी किंवा व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.